अत्यंत कमी वेळेमध्ये ठरलेल्या या प्रचार सभेसाठी अगदी आज सकाळी निरोप दिल्यानंतर एवढ्या मोठ्या संख्येने आपण सर्वजण इथे उपस्थित राहिला, पक्षाची ताकद वाढवली आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये नगरपालिकेवरती आपल्या पक्षाची सत्ता आलीच पाहिजे या जिद्दीनं आपण सर्वजण एकत्र आलात, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचा आभार मानतो. आज शहरामध्ये घरोघरी आम्ही जातोय, लोकांना भेटतोय, माता भगिनींच्या, तरुणांच्या, वडीलधाऱ्यांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून बघितल्यानंतर या शहरातले लोक नगरपालिकेवरती आपल्या पक्षाचा झेंडा फडकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत हा विश्वास मला आपल्याला सर्वांना आज या ठिकाणी द्यायचा आहे. आज या शहराची निवडणूक लढवत असताना फक्त आपण उभे केलेले उमेदवार निवडून आले पाहिजेत ही भावना माझ्यासारख्याची नाही. पंचवीस तीस वर्षापूर्वी ज्यावेळेस राजकारणाची सुरुवात आर आर आबांची झाली, कधी कधी अमोल नानांबरोबर आम्ही बसतोय, कधी काही जुन्या लोकांबरोबर बसतो, धनवडे बापू आहेत, वकील साहेबांबरोबर आणि अनेक वेळ बोलताना फार मोजकी माणसं शहरातली त्या काळामध्ये आबांच्या बरोबर असायची आणि त्या प्रतिकूल परिस्थितीतून या तासगाव तालुक्याचं आणि तासगाव शहराचं नाव महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम स्वर्गीय आबांनी केलं. आपले उमेदवार कोळी मॅडम आहेत. मी काल परवा माझे आमदार कैलासवासी कोळी साहेबांच्या घरी राहिला होतो. या शहराला सांस्कृतिक असेल, राजकीय असेल, फार मोठा वारसा आणि फार मोठी परंपरा जपलेली आहे. आज माझ्यासारख्याची जबाबदारी आहे की वाड वडिलांनी जी पुण्याई, वाड वडिलांनी जी परंपरा आपल्या शहराची, आपल्या तालुक्याची सुसंस्कृत राजकारणाची घालून दिलेली आहे, ती परंपरा पुढे घेऊन जाण्याचं काम तुम्हाला आम्हाला सर्वांना करावं लागेल. गेल्या दहा वर्षातली परिस्थिती बघितली, कोळी साहेबांच्या घराकडे गेल्यानंतर मला कळालं देशातलं सर्वोच्च पद त्यावेळेस त्यांच्या नेत्यांकडे असताना अनेक निर्णय त्यांना विचारल्याशिवाय त्या काळामध्ये इथं होत नव्हते. जयप्रकाश नारायण यांना सुद्धा मांडी घालून तासगावमध्ये त्यांच्या घरी बसावं लागलं. इतकी वैभवशाली परंपरा आपल्या शहराची. तो इतिहास आठवताना अर्जुन दादा, आत्ता स्टेजच्या मागचं उदाहरण तुम्ही सांगत असताना आमच्यासारख्याला लाज वाटली की आबा गेल्यानंतर दहा वर्ष या शहराची राजकीय उंची काय ठेवण्याचा प्रयत्न झाला. आज जमिनींच्या हव्यासापोटी वडीलधाऱ्यांचं वय बघितलं जात नाही. त्या घटनेचा त्या दिवशीचा मी साक्षीदार आहे अर्जुन दादा. संध्याकाळी चार पाचच्या वेळची घटना असावी अमोलनाना आपला फोन झाला, मला त्यांनी सांगितलं की स्टेजच्या मागच्या असलेल्या जमिनीच्या हव्यासापोटी या शहराच्या पटवर्धन राजांना मारहाण झाली, त्यांना कानाखाली मारण्यात आली. राजकीय आयुष्यामध्ये काम करत असताना एक प्रसंग असतो, वेळ असते की जिथं आपण स्वतःला सर्वोच्च समजायला चालू करतो. या शहरातल्या लोकांना माझ्याशिवाय पर्याय नाही या आविर्भावात काही लोक वावरत होते. माझ्याशिवाय तालुक्याचं राजकारण पुढे जात नाही या आविर्भावात काही लोक वावरत होते. कधी कधी ज्या ठिकाणी आपली सभा होतीये लोक आम्हाला सांगायचे की आबा सुद्धा इथल्या आत कधी जात नव्हते असं आम्हाला काही लोक अनेक वेळेला सांगायचे. फार लांब जात नाही. बाजार समितीची निवडणूक झाली, ठरवून बागा गल्लीत त्यावेळेस मतदान केंद्र घेतलं गेलं आणि तिथं मतदान केंद्र घेऊन अकरा वाजता सकाळी काट्या आणून ठेवल्या होत्या. चार वाजता त्यावेळेस दिनकर दादा असतील, अगदी जुन्या जाणत्या लोकांना सुद्धा मारहाण त्यावेळेस इथं झाली. त्यामुळे आम्ही सर्वांनी निर्धार केला, नगरपालिकेची निवडणूक गेले अनेक दशकं बिनभांडणाची झाली नाही असं मला लोक सांगत होते. मागच्या विधानसभेला प्रचार करत असताना अनेक कार्यकर्ते मुठीत जीव घेऊन प्रचार करत होते. प्रचारादरम्यान काही कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांनी आम्हाला सांगितलं की दादा घराकडे माणसं पाठवायला लागलेत, काहींना फोनवरून धमक्या दिल्या जातात. पण या सगळ्या प्रवृत्तीला या शहरातल्या लोकांनी उत्तर दिलं. मला विधानसभेला अडीच हजार पेक्षा जास्त मताधिक्य या शहरातल्या लोकांनी दिलं. आता ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आपण कार्यकर्त्यासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे ही भावना माझ्या आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांची होती. मला काही लोक पाच वर्षापूर्वी छाती टोकून सांगायचे की इथं आबा सुद्धा येत नव्हते. माझा परवाचा मुक्काम इथं आज झालाय. सगळ्यांचा जोर माझा बघून झालाय. मी या ठिकाणी शाश्वतीनं आणि तुमच्या आशीर्वादानं सांगतो की हा प्रभाग कधी आबांना निवडून आणता आला नाही असं अनेक लोक सांगतात, पण यावेळेस निवडून आणल्याशिवाय मी सुद्धा शांत बसणार नाही हे मी विश्वासानं तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो. आज हे शहर शहरासारखं असलं पाहिजे. जिल्ह्याचं मध्य केंद्र असलेलं हे शहर आहे. आपल्या शहराकडे बघत असताना मोठं खेडं म्हणून न बघता या शहराकडे आपण सर्वांनी एक विकसित शहर म्हणून बघण्याचा दृष्टिकोन अवलंबला पाहिजे. मी आपल्याला सर्वांना विश्वासानं सांगतो की तुम्ही सर्वांनी आशीर्वाद दिला. मागच्या तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्रातल्या विधानसभेतला सदस्य म्हणून निवडून आलो येऊन मला एक वर्ष झाला. आपल्या पक्षाची सत्ता नसताना सुद्धा सत्ताधाऱ्यांना गुडघ्यावरती आणून आपल्या मतदारसंघामध्ये अकराशे कोटी पेक्षाचा जास्त निधी मी मतदारसंघामध्ये आणून दाखवला. मी आपल्याला सांगतो की तुम्ही सर्वांनी जर विश्वास ठेवला तर पुढच्या पाच वर्षामध्ये तासगाव शहराचं सुद्धा अधिकचा निधी आणून नंदनवन केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आज ज्या चौकामध्ये आपण उभे आहे त्या चौकामध्ये नगरपालिकेचं वाचनालय आहे. मगाशी माझ्यापूर्वी बोलत असताना अनेक वक्त्यांनी सांगितलं की वाचनालयामध्ये पुस्तकं धुळकात पडलेली आहेत, पण मटक्याचे अड्डे चालवले जातात. गेल्या वर्षभरात याच मटक्याच्या अड्ड्यांवरती आम्ही अनेक वेळेला छापे टाकायला लावले. तर डी ए माने सर, मटका चालवणारा बहादर इतका हुशार आहे की पारंपरिक बसवणारी माणसं बसवायची बंद केली आणि आम्ही धाडी टाकल्यानंतर आम्हाला सापडणाऱ्या मुलांचं वय होतं सोळा, सतरा, एकोणीस.
मटका विकतोय कोण हे माहित असताना सुद्धा धागेदोरे तिथपर्यंत पोहोचत नव्हते, म्हणून माझे हात त्यांच्या तिथपर्यंत पोहोचले नाहीत. पण मी आज आपल्याला सर्वांना विश्वासानं सांगतो की तुम्ही सर्वांनी विश्वास ठेवलाय. गेल्या वर्षभरामध्ये जी तणावग्रस्त परिस्थिती यापूर्वी असायची ती तणावग्रस्त परिस्थिती शांतता पूर्ण करण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतला. गेल्या वर्षभरामध्ये अनेक मटक्याचे अड्डे उद्ध्वस्त करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला, अनेकांचे व्याजाचे व्यवसाय बंद करायचा आम्ही प्रयत्न केला. त्यात काही अंशी यश आम्हाला निश्चितपणाने आलं. आता तुम्ही सर्वांनी विश्वासच ठेवलाय तर या पुढच्या काळात तुम्ही सर्वांनी हा विश्वास पूर्ण ठेवावा. मी आपल्याला सर्वांना सांगतो की गेल्या दहा वर्षात या शहराची, या तालुक्याची जी प्रतिमा या लोकांच्या माध्यमातून तयार केली गेली ती प्रतिमा स्वच्छ करण्याची जबाबदारी आमच्या सर्वांची असेल. मला अनेक लोक विधानसभेला सांगायचे, अनेक ठिकाणी भाषणांना उभारल्यावर मी सांगायचो की समोर उभारलेला विरोधी पक्षातला उमेदवार हा आता फक्त वंचित बहुजन आघाडी आणि रिपब्लिकन पक्षात जायचा राहिलेला आहे. या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं वंचित बहुजन आघाडीसारख्या पक्षाचा पाठिंबा घेऊन माझ्या मनामध्ये असलेलं ते शल्य सुद्धा समोरच्या उमेदवारानं, विरोधी पक्षातल्या नेत्यांना पूर्ण केलेलं आहे. कुठंच आपली डाळ शिजत नाही. विधानसभेला यांना तिकीट देणारा पक्ष नव्हता आणि नगरपालिकेच्या निवडणुकीला यांच्या पॅनलला नाव नाव द्यायला कुठला पक्ष तयार नव्हता, म्हणून त्यांनी पॅनलचं नाव शेजारच्या तालुक्यातनं उसणं घेतलं आणि पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडी या नावावरती तासगाव तालुक्यामध्ये, तासगाव शहरामध्ये निवडणूक लढवताय. काल आमच्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा तासगावमध्ये प्रचाराला आले होते. खरं तर अनेक ठिकाणी दोऱ्या जुळवून देतोय असं काम ते करतायत, पण तासगावमध्ये आल्यानंतर काल काय झालं माहित नाही, दोऱ्या जुळवायचं राहिलं राम, दोऱ्या तोडून गेले आणि तासगावातल्या लोकांना सांगून गेले की तुम्ही नगरपालिकेची सत्ता माझ्या ताब्यामध्ये दिली तर मी या शहराचं पालकत्व घेईन.
आता जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणजे शहर जिल्ह्यातच येत आहे. नगरपालिकेची निवडणूक लागेपर्यंत या शहराचे पालकमंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री ते आहेत हे त्यांना आठवत नव्हतं का? मी चंद्रकांत दादांना नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर तासगाव शहराच्या वतीने दोन किलो बदाम निश्चितपणाने पाठवून देईन आणि आमचं शहर या जिल्ह्यातलं प्रमुख शहर कसं आहे हे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने दाखवून देण्याची वेळ चंद्रकांत दादांना आलेली आहे. आज माझी आपल्याला सर्वांना विनंती असणार आहे, कुणाचे तरी उणे दुणे काढण्यासाठी मी या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्या समोर उभारलो नाही. मी येण्यापूर्वी अनेक चित्रफिती तुम्हाला दाखवल्या असाव्यात, त्यामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजची काय परिस्थिती आहे शहरातल्या, चाळीस कोटीचं काम पंच्याहत्तर कोटीवर नेलं आणि चाळीस टक्के काम पूर्ण करून संपूर्ण काम मंजूर पूर्ण झालंय म्हणून सगळी बिलं काढली गेली. आज शहरामध्ये दुर्गंधी पसरवण्याचं काम तुम्ही केलं. ज्या सिद्धेश्वराच्या ज्या गणपतीच्या पायरीला दुर्गंधीचं काळं पाणी लावण्याचं काम तुम्ही केलं, या नगरपालिकेच्या निवडणुकीला या शहराचा गणपती सिद्धेश्वर तुम्हाला माफ करणार नाही मी तुम्हाला सांगू इच्छितो. या शहरातली जनता यावेळेस तुमच्या बुडावरती लाथ मारल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आज आपण परिस्थिती बघतोय, वॉटर मीटर मध्ये प्रत्येक शहरातल्या घरामधून सहा हजार रुपये घेतले गेले आणि चोवीस तास पाणी देतो म्हणून सांगितलं गेलं. मी नगरपालिकेमध्ये आढावा बैठक घेतली, सीओला यादी मागितली, प्रत्येक घरातून जर सहा सहा हजार रुपये घेतले गेले असतील तर मला यादी मिळणं अपेक्षित आहे. मला अधिकाऱ्यांकडून असं सांगितलं गेलं की त्या प्रस्तावाची फाईल सापडत नाहीये. मग ते सहा हजार रुपये गेले कुठं? आज आपण बघतोय की मतांच्या जोगव्यासाठी मोठ्या प्रमाणात पैसे शहरामध्ये वाटले जातात. मी माझ्या कालच्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं, काही महिला बाहेरून आणल्या गेलेल्या, स्कार्फ बांधून दुपारी फिरतात, डिकीत पैसे असतात आणि मताला पाच हजार रुपये वाटले जात आहेत, अशी परिस्थिती शहरामध्ये आहे.
माझी विरोधी पक्षाच्या नगर अध्यक्ष पदाच्या उमेदवारांना एकच विनंती आहे की पाच हजार नाही, वॉटर मीटरचे सहा हजार परत केलं तर मत मागायचा अधिकार तुम्हाला आहे. आधी आम्हाला आमचा हिशोब सहा हजारचा द्यायचा आहे आणि मग पाच हजारच्या जीवावरती आमचं मत विकत घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. तासगाव शहरातल्या स्वाभिमानी जनतेला माझी विनंती असणार आहे की आपण या लोकांना दाखवून देण्याची आवश्यकता आहे. गरीब माणसाचा, स्वाभिमानी माणसाचं मत विकत घेणारा अजून जन्माला यायचा आहे हे सांगण्याची आवश्यकता आज मतदानाच्या माध्यमातून निर्माण झालेली आहे. मगाशी माझे सहकारी अर्जुनजी थोरात, तुम्ही राजकोटला होतात असं सांगितलं. राजकोटलाच राहिला असता तर बरं झालं असतं, आमची थोडी अडचण सुद्धा कमी झाली असती. कापूर होळ ओढ्याला कापूर गंगा म्हणावं असं तुम्ही सांगितलं. मी तुम्हाला सर्वांना विश्वासानं सांगतो की या ओढ्याचं स्वरूप ज्या पद्धतीनं कवठेमहांकाळ शहरामध्ये कमंडलू ओढ्याला आम्ही कमंडलू नदी करून दाखवलं, त्याच पद्धतीनं कापूर ओढ्याला सुद्धा कापूर ओढ नदी करून दाखवण्याचा शब्द सुद्धा मी तासगावातल्या सर्व लोकांना देतो. किरण दादा, चार नंबर प्रभाग लागून आहे. एकच सूचना मी करेन, मी काल तीन वाजता इथं होतो, एक चार टॉवेल किंवा चार लुंग्या ठेवा. रात्री ओढ्यात तीन माणसं काहीतरी करत बसली होती, उघडीच होती, चांगलं दिसत नाही, वंगाळ दिसते आपल्या शहरामध्ये, ही प्रथा चांगली नाही. त्यामुळे तुम्ही सर्वांनी या सगळ्या गोष्टींवरती विचार करण्याची आवश्यकता आहे की आज हे आपलं शहर पुढे गेलं पाहिजे. या शहराला पुढे नेत असताना पुढच्या पाच पंचवीस वर्षांचा विचार आपण सर्वांनी करण्याची आवश्यकता आहे. माता भगिनींना घरोघरी जाऊन भेटताना आज सगळ्या माता भगिनींची इच्छा आहे की कचरा कुंडीची गाडी सुद्धा नगरपालिकेच्या माध्यमातून रोज त्यांच्या दारामध्ये जात नाही. मी तुम्हाला सांगू इच्छितो की उद्या ही नगरपालिका तुम्ही आमच्या ताब्यामध्ये दिल्यानंतर शेजारचा तालुका विटा, विटा शहर सलग चार पाच वेळा संपूर्ण देशामध्ये स्वच्छतेच्या बाबतीत एक नंबरला आलेला आहे. ही जबाबदारी जर तुम्ही आमच्या ताब्यामध्ये दिली तर तासगावला सुद्धा विटाच्या रांगेमध्ये नेऊन ठेवल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही, एवढंच विश्वासाने मी तुम्हाला सांगू इच्छितो. फार न बोलता जे विजन आम्ही या शहरासाठी डोळ्यासमोर ठेवलेलं आहे ते एका चित्रफितीच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवू इच्छितो. आपण ते बघावं, त्याच्यावरती विचार करावा आणि निश्चितपणाने येत्या दोन तारखेला तुतारी वाजवणारा वाजवणारा माणूस व बारा प्रभागमध्ये काँग्रेस चिन्हावरती सुद्धा आपण निवडणूक लढवतोय. आपण सर्वांनी आपल्या सर्व उमेदवारांना सहकार्य करण्याची अपेक्षा आणि विनंती मी आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना करतोय. मी माझ्या सहकाऱ्यांना विनंती करतो की जे विजन आपण या शहरासाठी ठेवलेलं आहे ते.